नमस्कार मित्रांनो, आपण आज नवीन महिला धोरण बघणार आहोत. महिला दिनी महिलांना सरकारी भेट मिळालेली आहे. तर मित्रांनो, महिला दिनी राज्य सरकारने राज्यातील महिलांना गुड न्यूज दिली आहे. महिलांना सक्षम बनवणारे राज्याचे चौथे महिला धोरण शुक्रवारी म्हणजेच आठ मार्चला महिला दिनी लागू करण्यात आले आहे. जागतिक महिला दिनी राज्याचे नवीन महिला धोरण जाहीर झाले आहे. महिलांना समान संधीसोबतच रोजगारात प्राधान्य, कामकाजी महिलांना गर्भवती असतानाच्या काळात विविध सुविधा अशा विविध उपाययोजना त्यात करण्यात आल्या आहेत असे सांगण्यात आले आहे. आता आपण बघणार आहोत काय आहे या महिला धोरणात. दुर्गम भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेणे, महिलांची संख्या जास्त असलेल्या कामाच्या ठिकाणी मागणीनुसार पाळणाघर उपलब्ध करणे, मुलींची शाळांमधील नोंदणी शंभर टक्के होईल व त्यात सातत्य टिकून राहील याची दक्षता घेणे, सार्वजनिक ठिकाणी व खाजगी ठिकाणी कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधासाठी समिती स्थापन करणे, सर्व पोलीस मुख्यालयात भरोसा कक्ष स्थापन करणे, महिलांना वापरण्यास अनुकूल कृषी यंत्रणे तयार करण्यासाठी उद्योगांना प्रोत्साहन देणे, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या आणि ऊसतोड महिलांसाठी वसतिगृहे स्थापन करणे, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी जिल्हा पातळीवर वसतिगृहे, निवडून आलेल्या महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र उभारणे असे बरेच फायदे या नवीन महिला धोरणात.